नमस्कार, Swapnapurti Classes तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी याचा पहिला पार्ट सतराशे त्र्याहत्तरचा नियमन कायदा हा आज आपण बघणार आहोत. वसाहतवाद कालखंडातील घटनात्मक विकासाचा आढावा दोन व्यापक टप्प्यांमध्ये घेतला जातो. एक कंपनीचा कालखंड जो सतराशे त्र्याहत्तर पासून ते अठराशे त्रेपन्न पर्यंत येतो आणि दुसरा ब्रिटिश राजपदाच्या थेट नियंत्रणाखालील कालखंड हा अठराशे अठ्ठावन्न पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे भारत स्वतंत्र ऍक्ट पर्यंतचा येतो. आता वसाहतवाद म्हणजे काय? आपल्याला प्रश्न पडतो की वसाहतवाद म्हणजे काय? तर वसाहतवाद म्हणजे जे एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्रावर संपूर्ण केलेलं वर्चस्व किंवा संपूर्ण मिळवलेलं नियंत्रण म्हणजे वसाहतवाद. आता भारतात वसाहतवाद हा सतराशे सत्तावन्न पासून चालू झाला. सतराशे सत्तावन्न का भारतात ब्रिटिश आले सोळाशे पर्यंत, पण ब्रिटिशांनी भारतातील सर्व व्यापक घटकांचा पुरेपूररित्या अभ्यास केला आणि याचमुळे ब्रिटिशांनी जे काही प्रादेशिक नियंत्रण प्राप्त करण्याचा जो प्रयत्न केला ते प्राप्त त्यांना झाले ते सतराशे सत्तावन्न मध्ये झाले. याच वेळेस प्लासीची लढाई, यावेळेस जी प्लासीची लढाई झाली ती सतराशे सत्तावन्न झाली, त्यातनं प्रादेशिक नियंत्रण प्राप्त झाले. दुसरी गोष्ट, ही लढाई सिराजुद्दौला म्हणजे जो त्या काळी बंगालचा नवाब होता आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी त्यातनं रॉबर्ट रॉबर्ट क्लाइव्ह याची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली होती. या दोघांमध्ये ही लढाई झाली. यात मीर जाफर हा सेनापती होता सिराजुद्दौलाचा, याने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला जाऊन मिळाला. यामुळे काय झालं तर त्याचा विश्वासघात केला आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही लढाई जिंकली. याच्यात मुख्य हा वाद कशामुळे झाला तर व्यापारी करवाद. व्यापार करवाद म्हणजे काय, जे इंग्रज जो सिराजुद्दौलाने आखून जो कर दिला होता तो कर ते भरत नव्हते, तसेच ते व्यापार करत होते. तिसरं किल्ले बांधणी. किल्ले बांधणी जो कलकत्ताला बिना परवानगी किल्ले बांधणी केली. सिराजुद्दौलाचा रोष म्हणजेच काय तर सिराजुद्दौलाने जे काही नियम आखून दिले होते त्या नियमांमध्ये त्यांनी काम करायला पाहिजे होतं, पण ते सगळे नियम इंग्रजांनी पूर्णपणे नाकारले, नियमांच्या विरुद्ध जाऊन काम केले. आणि मीर जाफरचा कट, मीर जाफरला आमिष दाखवून इंग्रजांनी त्यांच्या बाजूने त्याला करून घेतलं.
आणि याच गोष्टींमुळे प्रादेशिक नियंत्रण प्राप्त झाले. यामुळे अमाप संपत्ती ब्रिटिशांना मिळाली. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ब्रिटिशांनी या वर्चस्वाचा फायदा असा झाला की ब्रिटिशांना संपूर्ण व्यापक केंद्रित सत्ता निर्माण झाली. आता सतराशे त्र्याहत्तरचा जो अधिनियम लागू झाला तो अधिनियम अंतर्गत त्यांनी काय काय गोष्टी लागू केल्या या आपण बघणार आहोत. हा अधिनियम खूप महत्त्वाचा आहे, कारण पेपरला जे काही घटक येणार आहेत ते या अधिनियमांतर्गत विचारले जाणार आहेत, ते मी तुम्हाला सगळे सांगणार आहे. राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना मान्यता. आता पेपरला विचारलं जातं की राजकीय प्रशासकीय कार्यांना कोणत्या ऍक्ट अंतर्गत मान्यता मिळाली, तर राजकीय प्रशासकीय कार्यांना मान्यता हे सतराशे त्र्याहत्तरचा नियमन कायदा म्हणजेच रेग्युलेटिंग ऍक्टच्या अंतर्गत मिळाली. भारतात केंद्रीय प्रशासनाचा पाया खूप महत्वाचा I am P आहे. भारतात केंद्रीय प्रशासनाचा पाया कोणत्या ऍक्ट अंतर्गत घालण्यात आला, तर भारतात केंद्रीय प्रशासनाचा पाया हा सतराशे त्र्याहत्तरचा नियमन कायद्याअंतर्गत घालण्यात आला. चार सदस्यीय कार्यकारी परिषद ही पाच वर्षासाठी नियुक्त करण्यात आली आणि बहुमतानुसार कारभार म्हणजे बंगालचा जो गव्हर्नर जनरल होता त्याच्या मदतीसाठी चार सदस्यीय काउन्सिलिंग तयार करण्यात आली आणि पाच वर्षाच्या मुदतीसाठी, आणि त्यात एकमत असणं आवश्यक होतं. आणि जर एकमत नसेल त्यांच्यात तर गव्हर्नर निर्णयात्मक मत म्हणजे गव्हर्नरचं मत हे शेवटचं मत असणार, अंतिम मत असणार. कोर्ट ऑफ प्रोप्रायटीच्या घटनेत बदल. आता इथं घटनेत बदल काय झाला तर पाचशे पाऊंड देणाऱ्या व्यक्तीस एक मत, हजार पाऊंड दोन, सहा हजार पाऊंड तीन आणि दहा हजार पाऊंड चार मतं अशी रचना त्यामध्ये करण्यात आली. सगळ्यात महत्वाचं, लॉर्ड वॉरन हेस्टिंग्स हा पहिले गव्हर्नर जनरल. पेपरला हमखास विचारला जातो मित्रांनो प्रश्न या टॉपिकवरनं. लॉर्ड वॉरन हेस्टिंग्स कोण होता, तर पहिला गव्हर्नर जनरल हा लॉर्ड वॉरन हेस्टिंग्स होता. मी याचे सगळा जो मी पॉइंट दिलेले त्याचे सगळे पॉइंट आणि व्यवस्थित मांडणी सकट तुम्हाला जर ह्याच्या नोट्स हव्या असतील तर आपल्या Telegram चॅनलवर आहे, तसेच आपल्या इन्स्टा पेजवर देखील या नोट्स पडणार आहेत, तुम्ही ते फॉलो करा आणि तुम्हाला पुढचे पॉइंट्स मी सांगतो.
यातच पुढे आता बघूया, सतराशे चौऱ्याहत्तर साली कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो म्हणजे येतो, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या साली झाली? तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सतराशे चौऱ्याहत्तर साली कलकत्ता येथे झाली. यात सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेमध्ये तीन अधिक एक बरोबर चार हा फॉर्म्युला होता, म्हणजे एक मुख्य न्यायाधीश, तीन इतर न्यायाधीश आणि चार सदस्यगण. आता सर इलिजा इम्पे हे पहिले सरन्यायाधीश. I am P मी जे प्रश्न देतोय ते गॅरंटेड पेपरला येणार म्हणजे येणार. सर इलिजा इम्पे हे पहिले सरन्यायाधीश होते आणि न्यायालयाच्या निर्णयाविरोधात इंग्लंड येथील प्रिव्ही काउन्सिल, न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कुठे अपील केलं जात होतं? तर इंग्लंड येथील प्रिव्ही काउन्सिल या ठिकाणी अपील केले जात होतं. ब्रिटिश भारतासाठी राज्यघटनेची सुरुवात, लिखित राज्यघटनेची सुरुवात कोणत्या ऍक्ट अंतर्गत झाली? तर सतराशे त्र्याहत्तरच्या ऍक्ट अंतर्गत. महत्वाचं आहे, लिखित भारतासाठी, ब्रिटिश भारतासाठी लिखित राज्यघटनेची सुरुवात येतो म्हणजे येतो. बॉम्बे आणि मद्रास गव्हर्नर बंगाल गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली ठेवण्यात आले. म्हणजेच काय, तर आता बॉम्बे आणि मद्रासचे जे गव्हर्नर होते यांचं सं-, यांच्यावर संपूर्ण नियंत्रण हे बंगालच्या गव्हर्नरचं आलं. आणि कॅबिनेट मिशनमध्ये औपचारिकता, औपचारिकता म्हणजे काय, जर आधी बहुमतानुसार निर्णय घेतला जात होता तर त्यांना एकरूप ठेवण्यात आला, त्यांचा परस्पर संबंध त्यांच्यामध्ये वाढले, भावना ठेवण्यात आली त्यांच्यामध्ये. आता कायद्याचे महत्त्व, British East India Company Bharat East India कंपनीच्या भारतातील प्रशासनावर नियंत्रण मिळवण्याचे ब्रिटिश संसदेचे प्रयत्न. ब्रिटिश संसदेने ईस्ट इंडिया कंपनी जो कारभार करते, जो कारभार चालवत होते त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. कंपनीच्या नियमांचे पहिले लिखित संविधान, कंपनीच्या नियमांचे पहिले लिखित संविधान हे सतराशे त्र्याहत्तरच्या ऍक्ट अंतर्गत, नियमन कायद्याअंतर्गत करण्यात आले. कंपनीच्या संचालक मंडळामध्ये मंडळाच्या रचनेत बदल म्हणजे काय, आता जे कं-, कंपनीचं संचालक मंडळ होतं, म्हणजे जे काय आता पूर्वी जो व्यापार चालवला जायचा तो राणी व्हिक्टोरियाच्या आज्ञेनुसार चालवला जायचा. त्याचप्रमाणे आता जर जो निर्णय हा कंपनी कंपनीचे संचालक मंडळ घेणार आणि तो निर्णय बहुमताने घेणार.
कायद्याच्या मर्यादा. कायद्याच्या मर्यादा इथे काय होत्या की गव्हर्नर जनरलला त्याच्या विरोधात मत देण्याचा कोणताही अधिकार नाही. म्हणजे गव्हर्नर जनरल हा त्याच्या टीमच्या विरोधात जाऊ शकत नव्हता. जे त्याला काउन्सिल दिली होती नेमून त्याच्या विरोधात तो जाऊ शकत नव्हता. दुय्यमत्वाचे स्वरूप स्पष्ट नव्हते. जे मी तुम्हाला मगाशी म्हणलं की बंग बॉम्बे गव्हर्नर जनरल आणि मद्रासचे जे गव्हर्नर जनरल होते ते बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली आले होते. तर ते दुय्यमत्वाचे स्वरूप जे काय होते ते स्पष्ट केलेले नव्हते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाला अधिकार क्षेत्र हे निश्चित केलेले नव्हते. म्हणजे सर्वोच्च न्यायालय कोणत्या अधिकाराखाली काम करणार, हे कुठल्या ठिकाणासाठी काम करणार हे निश्चित नव्हते. त्याच्यामधनं परीक्षेला प्रश्न येतो, महत्वाचा आहे खूप. स्थापित व्यवस्था ही कागदोपत्री, लक्षात ठेवा, ही व्यवस्था कागदोपत्री सतराशे चौऱ्याऐंशी पर्यंत राहील आणि प्रत्यक्ष ही व्यवस्था सतराशे चौऱ्या चौऱ्याहत्तर ते शहात्तर या दोन वर्षासाठी अंमलात राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. आणि नवीन नवीन माहितीसाठी आणि या परफेक्ट नोट्ससाठी आपल्या टेलिग्राम आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.